सुनील त्या.
सोशल मीडियातल्या वेगवेगळे सर्वेमध्ये तुम्ही टॉपला आहात, त्याची चर्चा पण सोशल मीडियातून होते, अनेक सर्वे झालेले आहेत, त्यावरती धैर्यशील मोहिते पाटील यांना एक नंबरची पसंती दिली जाते, ज्यादा लोक त्यामध्ये वोट करतायत. आणि मग आता अशी परिस्थिती असताना जर पक्षानं तिकीट नाही दिलं तर वेगळा पर्याय आपल्यासमोर आहे का किंवा तशा काय शक्यता आहेत का? नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे madha तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत. आज सकाळपासून नमो चषक स्पर्धेच्या माध्यमातून ते मतदारांशीही संवाद साधतायत. आज नेमकं काय धैर्यशील भैयांनी madha तालुक्यातील वातावरण कशा पद्धतीनं पाहिलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे भैयासाहेब आपलं.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीचा एक उपक्रम आहे, गाव चलो अभियान. त्या अंतर्गत मी madha तालुक्यातील आरण गावात आलो आहे आणि पक्षाने जे धोरण ठरवून दिलेलं आहे की शेतकरी त्याच पद्धतीनं शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलेल्या आहे, त्या लाभार्थ्यांशी समक्ष जाऊन गाठीभेटी घेणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि मोदी साहेबांनी केलेलं काम त्यांच्यापर्यंत पोचवणं आणि सर्वसामान्य माणसांच्या, शेतकऱ्यांच्या, महिलांच्या अडचणी या पक्षाला कळवणं, या दृष्टिकोनातून एक दिवसीय मुक्कामी हे अभियान प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना करायला सांगितले. मी आरण निवडलं होतं, पक्षाने मला आरणची जबाबदारी दिली होती. आज त्यामुळे दिवसभर फिरतोय, अजून काही लोकांना भेटणार आहे, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहे आणि मोदीजींनी जी कामं केली ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून करणार आहे.
आता सध्या तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेताय, म्हणजे पंतप्रधान मोदी यांच्या आदेशाप्रमाणे. आता madha तालुक्यातील विशेष करून आता आरण तुमच्याकडे आहे, काय समस्या तुम्ही शेतकऱ्यांकडून जाणवल्या आणि कशा पद्धतीनं त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात?
आत्ता फिरत असताना शेतकऱ्यांकडून मला किंवा दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा शेतकरी नेहमीच सांगतात की जे नाशवंत पिकं आहेत त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. आज जर आपण शेतीतल्या पिकांचं जर बघितलं, गहू असेल, तांदूळ असेल, या गोष्टींना हमीभाव मिळतो आहे, परंतु जो एक दिवसात, 2 दिवसात, 3 दिवसात खराब होणारं जे पीक आहे त्याला हमीभाव मिळणं गरजेचं आहे. ही एक कल्पना मला शेतकऱ्यांच्या माध्यमातून मिळाली, सूचना मिळाली की ही वरिष्ठांना आपण कळवावं, शासनाला कळवावं. नक्कीच ही मागणी मी वरपर्यंत कळवणार आहे. आणि ह्या मालाचं साठवण क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या तालुक्यातून, गावातून क्लस्टर्स निर्माण झाले पाहिजेत, कोल्ड स्टोरेज निर्माण झाले पाहिजेत. हे जी किपिंग क्वालिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही अद्ययावत तंत्रज्ञान आहे हे शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे, गावापर्यंत पोचलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांचं फार्मर्स प्रोड्युसर कंपनीपर्यंत पोचलं पाहिजे, निर्माण झाल्या पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून जे जे काय पक्षाच्या माध्यमातून करता येईल ते करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करू.
आता काल टेंभुर्णीमध्ये बैठक झाली आहे पक्षाची आणि त्या बैठकीमध्ये आपण तिकिटाची मागणी लावून धरलेली आहे. कसा प्रतिसाद मिळेल असं वाटतंय आपल्याला?
काल मी अधिकृत मागणी केंद्रीय मंत्री कराड साहेब आणि प्रसाद लाड, आमदार प्रसाद लाड हे निरीक्षक आले होते, त्यांच्याकडे मागणी केली. मी पक्षाचं काम केलेलं आहे. मागच्या लोकसभा इलेक्शनला जे उमेदवार उभे होते त्यांचा मी अधिकृत उमेदवाराचा प्रतिनिधी होतो. म्हणजे अख्खा लोकसभा मतदारसंघातले जे काही इलेक्शनची प्रक्रिया पार पडत होती ती माझ्या मार्गदर्शनाखाली, माझ्या सह्यांखाली पार पडत होती. आणि त्यानंतर पक्षाने माझ्यावर पण संघटन सरचिटणीस म्हणून जबाबदारी दिली आणि ती मी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून गावोगावी फिरून, अनेक तालुक्यात फिरून काम केलेलं आहे गेल्या 4 वर्षामध्ये. आणि या कामाच्या जोरावरच मी या ठिकाणी तिकीट मागितले. तसं मी उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सहकार, क्रीडा या सगळ्या क्षेत्रात, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे आणि अनुभव आहे, त्या अनुभवाच्या जोरावर मागतोय. मी अनेक ग्रामपंचायती असतील, नगरपालिका असतील, निवडून आणण्याची जी जबाबदारी माझ्यावर पक्षाने टाकली होती ते सगळं पूर्ण केलेलं आहे. मेरिटवर मागतोय आणि जनतेची पण पाठिंबा आहे मला. या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने मी मागितलेले आहे.
आता खरं तर लोकसभेसाठी आता 5-6 तालुके येत आहेत, त्यामध्ये तुम्ही मान खटावचा सुद्धा दौरा केला, त्या भागातून काहीसा विरोध होतोय असं सोशल मीडियातून जाणवतंय, कसं बघता याच्याकडे?
मी आता मान खटावमध्ये फिरतोय, मला कुठंच विरोध जाणवला नाही. उलट आपल्या जिल्ह्या इतकाच प्रतिसाद सातारा जिल्ह्यातून मला त्या ठिकाणी मिळतोय. आता ते काल्पनिक कुणी सोशल मीडियाच्या माध्यमातून बनवलं असेल आणि व्हायरल केलं असेल तर माहीत नाही. पाहिजे तर तुम्ही कधी तर माझ्यावर गाडीत चला, उद्या आहे मान तालुका दौऱ्यावर, लोक काय बोलतात आणि कशा पद्धतीनं प्रतिसाद देतात हे तुम्हाला दिसून येईल. त्यात
सोशल मीडियातल्या वेगवेगळे सर्वेमध्ये तुम्ही टॉपला आहात, त्याची चर्चा पण सोशल मीडियातून होते, अनेक सर्वे झालेले आहेत, त्यावरती धैर्यशील मोहिते पाटील यांना एक नंबरची पसंती दिली जाते, ज्यादा लोक त्यामध्ये वोट करतायत. आणि मग आता अशी परिस्थिती असताना जर पक्षानं तिकीट नाही दिलं तर वेगळा पर्याय आपल्यासमोर आहे का किंवा तशा काय शक्यता आहेत का?
मला 100% खात्री आहे भारतीय जनता पार्टी मलाच तिकीट देणार आहे.
तर धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत होते. खरं तर वेगवेगळ्या सोशल मीडियातून सर्वेसुद्धा झालेला आहे आणि त्यावरती madha लोकसभामध्ये टॉपला असलेली पसंती नागरिकातून, मतदारातून, शेतकऱ्यातून झालेली आहे. आणि असं असलं तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी आता 100% माझा विचार करेन आणि मलाच तिकीट देईल असं धैर्यशील मोहिते पाटील अगदी आत्मविश्वासानं सांगतायत. सहप्रतिनिधी वीरेन कुलकर्णीसह मी रमेश शिरसट, आरण.